हे सगळं दिवाळीचं फराळ करताना एक गोष्ट माझ्या लक्षात आली. तुम्ही त्या जे साहित्य असतं, म्हणजे गोष्ट करायची, लाडू करायचे, तर लाडूचं एक प्रमाण आहे. डाळीचं डाळीचं पीठ, साखरेचं प्रमाण, चासणीचं प्रमाण, त्याच्यानंतर ते लाडू लाडू जे असतात ते एकदम खास होतात. त्याच्यानंतर चकली, चकली करायचं असेल त्याचं एक प्रमाण आहे. तांदळाच्या निम्मा भाग हरभरा डाळ, त्याचा निम्मा भाग मुगाची डाळ, हे जे प्रमाण आहे त्याच्यानंतर ती चकली एकदम खास होते. हे जे आहेत, जे जे प्रॉडक्ट आपण तयार करतो ना त्याचं प्रमाण आहे. तसं आपल्या जीवनात आपल्याला जर सक्सेस व्हायचं ना त्याचं सुद्धा प्रमाण आहे. अं, म्हणजे आपण त्या प्रमाणानुसार राहिलो तर नक्कीच आपल्याला जे पाहिजे ती गोष्ट आपण अचीव करू शकतो. जर आपण ते प्रमाण चुकवलं तर आपण जसे पाहिजेत सक्सेसफुल स्वतःच्या नजरेत ते होऊ शकणार नाही. आपण जर आळसपणाकडे लक्ष देतोय, ती गोष्ट वेळेवर नाही करत, तर मग कसं आपल्याला त्याचा रिझल्ट भेटणार? आपण तर वेट करतोय रिझल्टची. रिझल्ट आपल्याला पाहिजे, हंड्रेड पर्सेंट आपल्याला रिझल्ट पाहिजे, खूप छानपैकी रिझल्ट पाहिजे. पण ते इन्ग्रीडियंट्स आहेत ना ते ते प्रमाणात नाही टाकत. कन्सिस्टन्स आपण स्वतःवर राहत नाही, पण आपल्याला रिझल्ट पाहिजे. मग ते कसं होईल? हां, मग आपण त्यावेळेस गोष्ट एक लक्षात ठेवतो, ब्लेम करतो. कधी फॅमिलीवरती ब्लेम करतो, कधी कस्टमरला ब्लेम करतो, कधी मुलांवरती ब्लेम करतो, कधी युनिव्हर्सला ब्लेम करतो, कधी सोसायटीला ब्लेम करतो. हे ब्लेम करायचं थांबवा. इन्ग्रीडियंट्स जसे त्या साहित्य तयार करायला, लाडू करायला लागतात, पाककृती करताना जसं स्टेप बाय स्टेप आपण त्या गोष्टी टाकत राहतो, स्टेप बाय स्टेप आपण त्या गोष्टी एकत्र करतो, ते साहित्य एकत्र करतो, त्याच्यानंतर ते एक जे पदार्थ आहे तो खूप खास तयार होतो, टेस्टी तयार होतो. त्याच प्रकारे आपल्यावरती आहे, आपण आपल्यामध्ये कन्सिस्टन्स राहून ते काम स्टेप बाय स्टेप करत राहिलो तर नक्कीच आपण सक्सेस होऊ शकतो. ट्राय करून पहा. कारण सगळ्यांचे गोष्टीचं प्रमाण आहे, सगळ्या गोष्टी करण्यात प्रमाण आहे. प्रमाणानेच आपण बनवू शकतो. प्रमाण जर आपण आपल्या कामावरती ठेवलं, आपल्या आपल्या कामामध्ये आपण खुश राहायला लागलो, तर आपलं काम आपण करताना आपण स्किल improve करत राहिलो तर नक्कीच आपण सक्सेस होणार. ही गोष्ट विसरू नका, कारण ब्लेम करण्याचं सोपं आहे. ठीक आहे ना, आज सुद्धा मी म्हणू शकत होते मला घरात खूप काम आहे, मी आज व्हिडिओ नाही बनवला, खूप मला घरात काम पडतो, लोड पडतो, काही सुचतच नाही, असं म्हणून मी आज सुद्धा तुमच्यासमोर व्हिडिओ केलाच नसता. पण नाही, मला माझ्या कामावरती विश्वास आहे, मला माझ्या कामात आनंद भेटतो, मी कन्सिस्टन्स राहणार हे स्वतःला मी विश्वास दिलाय, त्याच्यामुळे आज मी तुमच्यासमोर उभा आहे. तर अशा प्रकारे स्वतःला विश्वास द्या आणि त्या प्रमाणानुसार राहा. तुम्ही जर तुमच्या कामामध्ये प्रमाण ठेवलं, तुम्ही वापस हार्डवर्क करायला सक्सेस होणार, तर तुम्हाला कोणीच रोखू शकणार नाही. आजच तुम्ही सक्सेस होणार. तर thank you, वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ पाहितला, पण ब्लेम करायला बंद करा आणि स्वतःवर काम करायला चालू करा.